अं, चला घाल. ए, हा, चला. कुठे बसायचं आरुष आता? बोट मध्ये, बोट मध्ये बसायचं. आरू कसं आहे? हाय का? अरे वा, चांगलं इथं. आंब्या त्याला खायला टाकले का? खायला टाकले का आंब्याला? कुठं टाकले खायला? इथं इथं हो, इथं दिसलं का? खा म्हणा. आरू इकडे बघ. अरे ह्याला काय नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपला आज हा पहिला ब्लॉग आहे आणि आज आपण चाललो अकलूजच्या वॉटर पार्कला. तर चला आपण आज अकलूजच्या वॉटर पार्कला जाऊ आणि माझ्यासोबत आहे माझा भाऊ. हे बघा, ते आपल्याला गाडीत जायचं.
गाली.
कुठं
माझ्याकडे हो फ्रंट.
दे बॅग ठेवून पटकन माग. आणि गाडी तूच चालव बरं का आज. तू चालव, लय दिवस झाले चालवलं नाही ना तू गाडी. बघ तू माग डिक्कीत ठेव बॅग. बसती का बॅग माग? काय थारची गा डिक्की लय मोठी नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे सगळा. निघालोत पण पुढं काय पडलंय रे? रेल्वे क्रॉसिंग आहे, ती फाटक पडलंय. आपल्याला जायला उशीर होतो काय आता. ही फाटक किती वेळ लागन काय माहिती. चला जाऊन दे, थांबवतं लागनच, फाटक पडलंय म्हणल्यावर. थांबव इथंच माग. काय इथं साईडला जाऊन उपयोग नसतो, त्यात जास्त टाइमपास होतो.
मला जिंकलं.
कुठं आहे?
इथं
दिसतोय का?
इसले
हा ना, ट्रेन आलेली.
अली.
आली.
आली का?
हा.
मला नाही दिसत.
अली.
आली ट्रेन?
हा.
टी फॉर ट्रेन आहे ना?
हा. आली.
आली ना,
मालगाडी ना.
चालली का?
चाली.
अरे वा,
चाली चाली.
जा लवकर म्हणा, लवकर जा म्हण, लवकर जा म्हण ना ट्रेनला.
चाली. लग लग जाय.
आम्हाला जायचंय म्हणा भूर,
काली जाता.
तुम्हाला गाडीत जायचंय.
ओ चाली चाली.
गेली का?
चाली चाली.
चालली का? किती वेळ जाती ही ट्रेन आता?
तुला मजा येते का आरू? झाली. आपण जायचं का आता? आपण जायचं? चला, मजा येते का तुला? आता आम्ही थांबलो नाश्त्याला. जोगेश्वरी मिसळ. मिसळ खायची ना आरुष? मिसळ खायची ना? मिसळ खायची का?
मिसळ खायची का?
मिसळ खायची ना? चला चला. ओम, तुला काय खायचंय? मी तर एक स्पेशल मिसळ सांगणार आहे तुला.
मी डोसा घेतो, पेपर डोसा.
पेपर डोसा सांग वेटरला बोलून.
हा.
गंमत खायची? अरे वा, लागलं का?
लागलं का?
चल.
चला यायचं, चला यायचं.
भरलं का पोट?
हा.
चला आता उशीर झालाय, आता वॉटर पार्कला जायला आपल्याला.
चला चला.
किती लांब राहिलं रे ओम?
अजून सत्तर किलोमीटर आहे.
हा का?
हा.
आता साडेनऊ वाजले ना?
हा.
जायला उशीर होईल आता आपल्याला खूप.
हा, एक तास लागल जवळपास.
मग आता सगळ्या राईड होतील का नाही करून आपल्याला?
बघू आता, गर्दी असेल त्याच्यावर डिपेंड करत.
गर्दी तर नसेल दिवाळीमुळे, लोक काय दिवाळी साजरी करत असतील, जास्त गर्दी नसेल. बघू तिथं गेल्यावर कळेल.
हा, ते पण आहे.
हा, चालू आहे का नाही हेच माहित नाही अजून.
<laughs>
आरुष रडू नको रे. अ, इकडे आहे काय?
हा.
अरे थोडं पुढे गेलो काय आपण?
हा.
माग आहे काय? अरे तिथं तर काहीच दिसत नाही एक पण गाडी. इकडे राईट साईडला आहे ना?
हा, राईटला आहे काय सयाजीराजे पार्क.
हम्म. थोडं पुढे गेलो आपण. अरे तिथं रस्ता झाडायचं चालू आहे त्यांचं तर.
बंद आहे खूप पार्क.
बंद आहे काय? फोन केला तेव्हा तर म्हणले चालू आहे. दिवाळीचं कोणच नाही आता.
नाही, नंतर बंद आहे चालू.
येडे आले काय माहिती.
बारके बारके गाड्या दिसतात की. पार्किंग इथंच आहे मागं.
पण बघून येऊ ना चालू आहे का बंद आहे. चालू दिसतंय.
हे काय आहे की गाड्या बारक्या बारक्या
हम्म.
आहेत की माणसं बी तिथं.
आहेत लोक.
आहेत आहेत. मी म्हणलं नाही तर.
उतरू काय आम्ही इथंच? का हाय जागा पुढं?
इथं लावून टाकायची काय? घे बॉल. आता आपण इथं गाडी पार्क केली मित्रांनो. आणि इथं बघा इलेक्ट्रिक गाड्यासाठी चार्जिंग स्टेशन पण आहे. आणि आपल्याला आता इथून चालत जायचंय पा वॉटर पार्ककडं.
ठेवू आहे आवाज दे, आवाज दे, ये मग.
इकडं बोटिंग येणार आहे ह्या साईडला,
कुठं? हा नदी तिकडं ना.
लेफ्ट साईडला इकडं. रुपये आमचे आणि पाचशे रुपये द्यायचे, चारशे रुपये कशाचं डिपॉझिट
मग तिथे पार्किंगला काम चालू आहे म्हणून आपण
परत भेटतं ना ते
घरी जाताना तुम्हाला लॉकरचे पैसे वजा करून त्याच्यातून माघारी भेटते.
लॉकरचं किती?
वीसला लांब लॉकर आहे, पन्नासला मोठं लॉकर.
पन्नास घेऊ ना,
लॉकर तुम्हाला आतमध्ये भेटेल.
मग इथून नाही भेटणार
हे फक्त आम्ही डिपॉझिट घेतो, आतमध्ये तुम्ही तिकीट दाखवले तुम्हाला लॉकर भेटून जाईल.
चारशे रुपये, म्हणजे साडेतीनशे रुपये त्यातले परत भेटणार. तू पापा खेळायला आला? खेळणार का पापा तू?
पापा खेळणार का? पापा खेळणार? कुठे आहे पापा? इथे पापा.
इथं आहे पापा. अरे वा, चला खाली उतरतो का?
अय्यो चला खाली उचलतो.
उतरा, चला पळा
चला अय्या पला
पळ लवकर.
इकलं
इकडं तिकडून जाऊ पापा मधी.
इकलं इकलं.
चला पुढं चालायचं, पुढं पुढं चल. हा चल पुढं पुढं चाल ना, नको
नको, बस झालं, चला
चला इकडं आता बोटिंग करायला जाऊ आपण. चल
चला चला चला.
चल बोटिंग मध्ये बसू. तर आम्ही बोटिंग करायला चाललोय तिकडं. गर्दी नाही आज तर, एकदम शांत आहे. घाल जॉकेट. अरे उलट झालं.
उलट नाही.
हा बरोबर आहे. आरुष तुला घालायचं जॉकेट? काकांसारखं घालायचं जॉकेट?
आलू हे घालायचे का असं?
आरुल घाला, आरुल घाला,
हा तुला घालायचं?
घे घाल.
हात घ्या, हात. ए
हा, चला कुठे बसायचं आरुष आता? बोट मध्ये, बोट मध्ये बस. आरू कसं आहे? हाय कर.
हाय कर.
हाय. लय हलकी जाती हा ही बोट.
तुमचं बंद कसा अडकला इथं?
हा झालं.
अरे इकडे चल, माझी झाडांना हात लावाय.
नसतंय नसतंय.
इकडे बघ, ही बोट अडकून बसली आतमध्ये एक. खायला टाकलंय. अरे खात का नाही अरू? काय आहे हंब्या? त्याला खायला टाकलंय का? खायला टाकलंय का हंब्याला? कुठं टाकलंय खायला? इथं इथं हो, इथं दिसलं का? खा म्हणा, खा म्हण ना. दिसलं. चला इकडे जाऊ आपण. ये चला. काय मारत मग कुठं बसतो? शिडीवर बसतो का? बस काका, बसव ह्याला शिडीवर.
चला या इकडे.
चला काका बसवते आरुषला शिडीवर. अरे वा,
टाकलं इथं. कशावर बसला पिलू तू?
घोड्यावर तो शिडी आरू.
घोडा नाही तो, शेळी.
काय तू
हॅलो, जोका खेळतो.
इकडे बघ, छान आहे का? मजा येते का? ट्रेन आहे बघ, ट्रेन आहे ना. चल बस जा.
इथं बस सध्या.
एकटाच फिर, एकटाच.
चालूच आहे.
इथं बस. तो काका चालले बघ, तिथे फोटो काका.
काकाकडे चालले दादा.
ते काका कसे बसते बघा. त्यांना लॉक बी काहीच नाहीये.
झोप नाही वाटत.
हळूच
हा. हा.
गाडी वेळ.
काढली ना. का कशी ओरडती आरुष?
पकडलं.
काय तुम्हाला पडासारखं होतंय, काय नाही होत.
पॉइंट पकडणे.
अरे इकडे बघ,
अरे ह्याला काय केलं नाही.
होतंय स्पीड.
काय म्हणतो?
यात्रेमध्ये असते ना त्यामुळे सॉफ्ट वाटते आहे ना.
हम्म.
तिला हलत असं असं एवढं नाही हलत.
अरे बाप.
पान नाही दिसत ते आपण बोटिंग केलेलं.
तिकडे माग तुझ्या.
कुठं दिसतंय तुला?
हा.
आरुष
हॅलो. ते माग दिसलं का? तिकडे बघ.
नाही रे, मला ही वॉटर पार्कच दिसतोय सगळं.
हा.
लय मोठी गोल गोल फिरती बर का.
हा.
हा, पूर्ण राऊंड मारती याला.
पार्कला.
ते आकाश पाळण्यात एवढी काय म्हणजे भीती नाही वाटली, नॉर्मल होता.
मला तर काहीच नाही वाटलं.
हा हे काय इथून कृष्णप्रिया रेल्वे स्टेशन आहे.
रेल्वे स्टेशनच्या आत.
बघा काय काय आता आतमध्ये. हं.
तुमचं आहे का?
रेल्वे स्टेशनच्या आत लॉन्च.
हे बघ, अरे इथं आपल्याला अंधार दिसतो पण फोन मध्ये उजेड आहे. रेल्वे स्टेशनवर घर कस काय?
घराच्या पाठीमागून आहे रेल्वे स्टेशन.
ही कृष्णप्रिया रेल्वे स्टेशन ही इथं हे पाहिजे होतं ना, दुकानं पाहिजे होती.
स्टोअर पाहिजे, शॉप्स पाहिजे, शॉप.
काय नाही इथं. कशात बसला तू? त्याच्यात रेल्वे ना?
कशात?
Train train.
Train कशी फिरती, कशी फिरती?
ट्रेन ट्रेन.
कशी करते ना, कशी करते,
इकडे बघा बाई. हे बघ, हे बघ, काय म्हणजे बाप्पा.
कशी करते ट्रेन? कोक कुठं भेटला तुला?
हे काय मागं चौकला.
माग शॉप होतं का?
हा.
मला वाटलं बाहेरूनच आणावं लागतं इथं पॉपकॉर्न. ते पॉपकॉर्न तर बंद होतं ना.
हा. हा.
पी तू पी, मला नाही प्यायचं.
थोडं होईल तुम्हाला थोडं
बरोबर, बिलकुल बी गर्दी नाही अजिबात. सगळी इकडे लोक ह्या साईडला.
ठीक आहे,
कुठं
ते पण वाटतं चेंजिंग रूम.
इकडे आहे का? बदललं का त्यांनी? आरुष पापा खेळायचा का तुला?
एक गोट राहिलंय.
पापा खेळायचा का? पी तू. आयशा चला या, ये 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 इकडं. <laughs> इकडं जेवण आहे, तर इथं आहे जेवण. आरुष काय खाणार आहे तू? अय बिलो काय खाणार आहे? ज्यूस खाणार आहे? बरं,
शिरा खा शिरा.
कसं आहे जेवण? बघ बरं, खाल्लंच खाल्लं नाही का अजून?
खायला का छान आहे.
बघ बरं.
पडशील आरुष, तू पडल.
सरक साईडला. आला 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 आला. लय पाय स्विमिंग करून करून लय पाय दुखायला लागले.
पोचलोच.
सगळ्यात कस काय वेगळी गाडी दिसते आपली, हाईट लहान सगळ्याला थार.
थार.